Audio Jungle. Audio Jungle.
जनतेनं मला आज एक आश्वासित केलं किंवा जनता आज माझ्याबरोबर यायला तयार आहे, म्हणून मी तुम्हाला शब्द देतो की तुमचा रस्त्याचा प्रश्न मी मार्गी लावून मी आमदार झाला तर तुमचं गाव मी दत्तक घेतो. जसं आज इथं रस्ता नाही म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये न्यूज गेली की एका बाजूला 2 लाख कोटी रस्ते केले म्हणून केंद्र सरकार सांगत असताना मोहोळ तालुक्यातल्या मनगोळीसारख्या ठिकाणी आज 5 किलोमीटर रस्ता नाही म्हणून गावाला बहिष्कार टाकावा लागतो. ह्याच्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट दुसरी कुठली नाही.
आणि आमचा दुसरा बहिष्कार आहे, पहिला नाही.
आणि आता आपण कसं आहे, आता लोहा गरम आहे काठ डालो, आता सगळं आपल्याकडे येणार आहे अशी तालुक्यातल्या जनतेने ठरवलेलं आहे, मी नाही ठरवलेलं.
आणि आम्ही ठराव
त्याच्यामुळं तुम्ही तालुक्यातल्या जनतेने ठरवलेल्या प्रवाहामध्ये तुम्ही सामील व्हा आणि आपण खासदाराच्या माध्यमातून 4 महिन्यांना आमदाराच्या माध्यमातून हा प्रश्न सोडवू. तुम्ही बहिष्कार मागे घ्यावा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. यापुढे तुम्ही गावकऱ्यांशी चर्चा करून तुम्ही निर्णय घ्या.
योग्य निर्णय घेतला तर खासदार
त्यांना.